बर.
वीस तारखेला त्यांची त्यांना जागा दाखवतील. जे ते- त्यांना जिकडनं आयात केले त्यांना तिकडे रिटर्न पाठवून देतील. त्यांना काय संधी देणार नाहीत लोक.
हम्म. हा.
पुढाऱ्यांनी ह्या कचरा डेपोचा एवढा फायदा घेतला की इथला जो आलेला निधी सगळा त्यांच्या प्रभागात मध्ये नेला आणि तिथले विकास कामे करून घेतले.
नमस्कार मंडळी, एसी न्यूज आणि महाराष्ट्र टीव्ही नाईन मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, सध्या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या जोरामध्ये सुरू आहे आणि सध्या मी फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेतील नगरसेवक पदाचे उमेदवार संतोषभाऊ हरपळे यांच्या मी सध्या जनसंपर्क कार्यालयाच्या आवारात आहे आणि या ठिकाणी आ- आता सध्या आपल्यासोबत भाजपाचे कार्यकर्ते आकाश हरपळे आपल्या सोबत आहेत. आकाशजी, आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते.
आकाशजी, थोडक्यात आपला अल्प परिचय द्या.
मी आकाश हरपळे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सरचिटणीस या पदावरती फुरसुंगी गाव उरुळी देवाचे काम करतो.
काम करताय. बर, सध्या फुरसुंगीतलं किंवा आपल्या भागातलं वातावरण कसं आहे?
आमच्या फुरसुंगीमध्ये प्रभाग क्रमांक चौदा मध्ये तर कमळाचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं वातावरण एकदम मस्त चाललेलं आहे.
बर. जोरात चालू आहे.
हो.
बर, एकंदरीत या ठिकाणी तुम्ही भाजपाचे अ, कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात पदाधिकारी आहात आणि आता आपण संतोषभाऊ हरपळे यांच्या संपर्क कार्यालयाजवळ आहोत.
हो. हो.
तर संतोषभाऊ हरपळे यांच्या कामाबद्दल काय वाटतं?
भाऊंचं काम हे फुरसुंगीतील एक आता जे बत्तीस उमेदवार आहेत, म्हणजे कोणत्याही पक्षाचे असू द्या, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे असू द्या किंवा बीजेपीचे असू द्या, भाऊन एवढं काम हे कोणत्याही उमेदवाराचं नाहीये अख्ख्या फुरसुंगी गावामध्ये.
हम्म. बर. बर. हम्म. बर. बर.
भाऊंचं काम आमच्या वार्डामध्ये एक भाऊ गेला दहा वर्ष आमच्या वार्डामध्ये काम करतोय.
हम्म.
तर हे जे लोकांनी भाऊवरती जो विश्वास ठेवलाय तो विश्वास हा येत्या इलेक्शनला साध्य ठरेल.
हम्म. हम्म.
भाऊंच्या माग संकेतीवार असेल किंवा पॉवर हाऊस असेल, गणेशनगर, आमचे महेशनगर असेल, इथले लोक शंभर टक्के भाऊला साथ देतील.
हम्म. हम्म. एकंदरीत या भागातल्या समस्या काय आहेत सध्याच्या?
इथलं प्रामुख्याने पाणी प्रश्न आणि रस्ता हा गंभीर विषय इथला, कारण की जाणून बुजून काही पुढाऱ्यांनी आमचे वार्ड म्हणजे क्रमांक चौदा फुरसुंगी पॉवर हाऊस हा जाणून बुजून वंचित ठेवला आहे सुविधांपासून, की आम्ही गेले सात आठ वर्ष बीजेपीचं काम करतो, इथं बीजेपीचं प्रतिनिधित्व नसल्यामुळं आम्ही आम्हाला हे जाणून बुजून हा आमचा परिसर त्यांनी असं ठेवला.
बर. हम्म. हम्म. बर. हो. मा म्हणजे वरच्या लेवलला सत्तेमध्ये इथला स्थानिक उमेदवार नसल्यामुळं थोडासा सुखसुविधाला अभाव जाणवला, वंचित राहायला गेला.
नसल्यामुळं हो वंचित ठेवला हो. हा, पण त्या जो आधी आम्ही कचरा डेपो बाधित भागात राहत होतो, म्हणजे आम्ही कचरा डेपो बाधित भागात राहतोय, जो महानगरपालिका कचरा डेपो इथं असताना जो फंड द्यायची ते गाव गावच्या पुढाऱ्यांनी आधीच्या म्हणजे आधी सत्तेत होतं, म्हणजे जास्त कोणा गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ह्याच्या आधी हा सत्ता होती.
हम्म. हो. हम्म. हम्म. सत्ता होते. हम्म.
त्या पुढाऱ्यांनी ह्या कचरा डेपोचा एवढा फायदा घेतला की इथला जो आलेला निधी सगळा त्यांच्या प्रभागात मध्ये नेला आणि तिथले विकास कामे करून घेतले.
हम्म.
जाणून बुजून आमच्या इथनं प्रतिनिधित्व कोण नसल्यामुळं जाणून बुजून आमचा एरिया त्यांनी असं वंचित ठेवलाय, पाण्यापासनं म्हणा किंवा रस्त्यापासनं.
हम्म. बर. हम्म.
आता गाव तुम्ही बाकीच्या वार्डात जाऊन बघू शकता की गल्लोगल्ली सिमेंटचे रस्ते आहेत, पाण्याचे एमजीपीची पाण्याची लाईन जी आली होती ती गल्लोगल्ली पोहोचलेली, पण आमचा हा भाग हा जाणून बुजून असं ठेवलेला आहे.
हो. हम्म. बर.
पण तरी काय अडचण नाही, कारण की भाऊची प्रशासनावर एवढी वचक आहे ना, म्हणजे आम्हाला कोणाच्या दारात जायची गरज नाही भाऊ असल्यामुळे.
हम्म. हम्म. हम्म.
लोक आमच्याकडे प्रश्न घेऊन येतात, आम्ही ते मार्गी लावतो.
हम्म.
आता जे मार्च महिन्यात आम्ही हंडा मोर्चा आंदोलन केलं होतं, त्याचा प्रतिसाद एवढा चांगला उमटलाय की लोकांना माहिती आहे, लोकांना एवढंच नाही का समजते आता की बाबा बाकी दुसरं कोण नाही, ह्या वार्डासाठी भांडू शकतो, भांडून काम करून घेऊ शकतो, हा फक्त संतोष हरपळे, बाकी दुसरं कोणी या वार्डात काम करत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे लोक ह्या वीस तारखेला दाखवून दिलतील की भाऊंचे काम काय, त्या कामाची पोच पावती भाऊंना शंभर टक्के एकवीस तारखेला मिळून जाईल.
हम्म. म्हणजे थोडक्यात की आकाश भाऊंचं म्हणणं आहे की नगरसेवक पदाची जर का संधी संतोष भाऊंना मिळाली तर या वार्डातला न भूतो ना भविष्य अशा चांगल्या पद्धतीने विकास ते करू शकतात.
शंभर टक्के.
हम्म.
आता काय झालं, ह्या पक्षांना जे आपल्या विरोधात जे पक्ष होते ह्यांना उमेदवार सुद्धा भेटत नव्हता आपल्या अपोजिट मध्ये द्यायला भाऊंचं, कारण की घाबरत होती की बाबा ह्या माणसापुढे आपण टिकणारच नाही, की त्याचे गेले पाच ते सात वर्ष वार्डात तेवढी काम आहे, की कोणत्या तोंडाने आपण लोकांच्या दारात जाणार मतं मागायला की मला निवडून आणत्या, कारण की जे समोरचे उमेदवार आहेत ते त्यांचा ना आमच्या वार्डाचे काही संबंध नाही.
हम्म. बर. बरोबर आहे. हा. हम्म. हम्म.
ते उमेदवार आमच्या वार्डात आयात केलेला उमेदवार आहे.
बर. म्हणजे आयात उमेदवार आहे. बर.
हो, त्यांचं त्यांच्या वार्डात असेल, त्यांनी पण त्यांच्या वार्डात काय काम केलं त्यांना माहित, पण आमच्या वार्डात ते शून्य आहेत, कारण की ते भाऊ समोर टिकूच शकत नाहीत, त्यांचे तेवढे ते कॅपेबल नाहीयेत की भाऊंच्या वार्डात तेवढे काम आहे.
हम्म. बर. बर. म्हणजे केवळ उग उमेदवार उभा करायचा म्हणून उमेदवार उभा केलाय का?
ह्यांच्याकडे उमेदवारच नव्हते, पुढच्या पक्षावाल्यांना उमेदवारच नव्हते की बाबा ह्यांचा वार्ड बिनविरोध झाला असता, या भीतीने त्यांनी आमच्या वार्डात हा उमेदवार आयात केलेला आहे.
बर. हम्म. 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 म्हणजे मंडळी एकंदरीत आकाश भाऊंचं म्हणणं आहे की या ठिकाणी सर्वाधिक काम म्हणजे काम हा कामाचा गुरु आहे आणि काम केल्यामुळे संतोष हरपळे यांचं वजन वाढले, प्रत्येकाशी कनेक्टेड आहेत, स्वतः वैयक्तिक संपर्कात आहेत, त्यामुळे या भागामध्ये कोणताही उमेदवार इच्छुक नव्हता, कारण त्यांना माहिती होतं की आपण जर का संतोष भाऊ हरपळेंच्या विरोधात निवडणूक लढवायची म्हणजे आपण थोडक्यात डिपॉझिट जप्त आहे. परंतु सध्याचे उमेदवार आहेत ते केवळ आयात केलेले उमेदवार आहेत, केवळ एक विरोधाला विरोध, हे निवडणूक बिनविरोध होऊ द्यायची नाही म्हणून आयात उमेदवारांनी येऊन आता सध्या काही दिवसापासूनच काम फिरणं चालू केलं असेल ते
विरोधकांनी ना, विरोधकांना आता ही जनता विरोधकांना वीस तारखेला दाखवून त्यांची जागा तेलंगणा,
आणि दाखवेल. आणि आता मोजक्या मागील पंधरा दिवसापासूनच मतदारसंघामध्ये किंवा भागामध्ये येणं.
तो माणूस हा कोण ते माहितच नव्हतं की बाबा हा माणूस, हे नावच पहिल्यांदा ऐकलं लोकांनी, जे नाव आहे ना अपोजिट मध्ये ते नावच पहिल्यांदा ऐकलं.
बर. बर. बर.
लोक आता सगळी हुशार आहेत, वीस तारखेला त्यांची त्यांना जागा दाखवतील, जे त्यांना जिकडनं आयात केले त्यांना तिकडे रिटर्न पाठवून देतील, त्यांना काय संधी देणार नाहीत लोक नगर परिषदेवर जायची.
बर. हम्म. हा. हा.
त्यामुळं म्हणजे भाऊच्या बाबतीत एवढं नाही का, ही निवडणूक जड नाहीये.
एकंदरीत
भाऊ सीट लागलं जमा आहे, त्यामुळे अडचण नाही.
हा.
लोकांना विश्वास आहे की भाऊंचा एवढी पाच सात वर्ष भाऊनी वार्डासाठी काम केलं, लोक शंभर टक्के भाऊच्या बाजूने कल देतील.
हम्म. विकासाच्या विश्वासाच्या जोरावरती ही सध्याची निवडणूक चालू आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक होते. त्यामुळं आपण विरोधाला विरोध करायचा, आपल्याकडे विकास नाही, परंतु जो विकास करतोय त्याला कुठेतरी अडवून आपण त्याचं त्याला कसं मागे खेचायचं हे आकाश भाऊंच्या बोलण्यावरून असं दिसते. त्यामुळे केवळ संतोष हरपळे यांना विरोध म्हणून एक अपोजिटला उमेदवार उभा केला गेलाय असंही यांचं म्हणणं आहे. एकंदरीत आकाशजी, मला सांगा की संतोष हरपळे यांना नगरसेवक पदाची संधी मिळाली तर ते मुख्यतः कोणते कामं करतील?
सगळ्यात पहिला भाऊ निवडून आल्यानंतर ना भाऊ हे पाण्याची समस्या जे वार्डात सगळ्यात बिकट आहे ती पाण्याची समस्या भाऊ पहिले तातडीने मार्गी लावते.
हम्म. बर.
त्यानंतर राहिले अंतर्गत रस्ते, हे रस्ते आमचे तर खूप खराब आहेत, तुम्ही कधी पण बघा जाऊन, रस्त्याची खूप आले.
हम्म. हो. हो.
हे प्रामुख्याने दोन कामं भाऊ सर्व पहिलं मार्गी लावणार, त्यानंतर ना बाकीच.
खरं तर मंडळी, संकेत विहार परिसर असो किंवा पॉवर हाऊस परिसर असो, या परिसरामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे पाण्याची समस्या आहे.
बरोबर.
अगदी बरोबर आहे. अनेक ठिकाणी वापरण्याचं पाणी सुद्धा वेळेवर मिळत नाही, ते पण दोन दिवस आड, तीन दिवस आड मिळतं. लोकांना पाण्याचे मोठे बॅलर भरून ठेवावे लागतात. एवढी भयान अवस्था आहे या ठिकाणची. जणू काय आपण एखाद्या डोंगर झाडीमध्ये राहतो याच्यापेक्षा वाईट परिस्थिती या भागात केली नाही. याला जबाबदार कोण आहे तर जबाबदार हे राजकारणी आहेत आणि जे सत्तेमध्ये होते त्यांनी कधीही या भागाचा विचार केला नाही. केवळ मतापुरता वापर करून घ्यायचा आणि यांना केवळ एक माणसं म्हणून हे आहेत खरी, परंतु यांना कोणताही सुख सुविधाचा अभाव आहे. यांच्याकडे कोणत्याही सुख सुविधा अद्याप आलेल्या नाहीत. परंतु आकाश हरपळे यांचं म्हणणं आहे की जर या नागरिकांनी, या मतदारांनी, जागृत मतदारांनी आणि मतदार हा सुज्ञ आहे, या सुज्ञ मतदार मतदारांनी जर योग्य माणूस निवडला आणि संतोषभाऊ हरपळे यांना नगर परिषदेमध्ये पाठवलं तर ते चांगल्या पद्धतीने विकास करू शकतात.
खऱ्या अर्थाने फुरसुंगीमध्ये जो कचरा डेपो बाधित जो भाग ओळखला जातो तो म्हणजे संकेत विहार आणि पॉवर हाऊस. ह्या भागात जे महानगरपालिका निधी द्यायची ह्या लोकांनी, म्हणजे जे गावचे जण आले राजकारणी पुढे आहेत ना, त्यांनी आधी जे घाण राजकारण केलं त्याच्यामुळे आमच्या एरियाची अशी अवस्था आहे.
हम्म.
त्यांनी जाणून बुजून आमच्या एरिया असं वंचित ठेवलाय.
हम्म.
आणि जो येणारा जो महानगरपालिका जो फंड द्यायची त्यांनी तो आपापल्या वार्डात पळवला. मग गंगानगर असू द्या, त्या भागात हा सगळा जो आपला फंड यायचा कचरा डेपो भाग, कारण की इथलं तुम्ही बघू शकता की जे पाण्याचे स्तोत्र होते, कुणी बोरला ज्याच्या बोर होत्या त्या बोरला अक्षरशः आता लिचड येते.
हम्म. हो.
एवढं बिकट परिस्थिती पाण्याची. जे त्या एक मग जरी पाणी घेतला ना, ऍसिड ओतल्यासारखं पाणी येते. आणि हे पाणी जे महानगरपालिका आमच्यासाठी जे फंड द्यायचं की बाबा ह्यांना पाण्याचे पाईपलाईनची योजना असेल, काही पण असेल, त्या पुढाऱ्यांनी ते सगळ्या गंगानगरला नेल्या, पापडोसीत नेल्या, डामावाडीत नेल्या, पण जाणून बुजून आमच्या भागात असं ठेवलं. त्यामुळे ह्या वीस तारखेला ह्या वार्डातला इथला भूमिपुत्र तिथपर्यंत नगर परिषदेपर्यंत जाणं अत्यंत तेवढंच महत्वाचं आहे.
हम्म.
त्यामुळे लोकांनी पण विचार करून मतदान करावं.
शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला की मतदारांना काय आवाहन करताय?
मतदारांना एकच आव्हान करेल की जो माणूस आपल्यासाठी तळमळीने गेले सात आठ वर्ष झटतोय त्याच्या माग तुम्ही ठामपणे थांबा. ज्या माणसाने तुमचं तुमच्यासाठी एवढ्या जिल्हा जिल्हा अधिकारी ऑफिस असू तिथे जाऊन आवाज उठवला, त्या माणसासाठी जाऊन नाही का त्यांच्यासाठी तुम्ही पाठीशी थांबा त्यांच्या.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं की तो जे संतोष भाऊ आहेत ते असे आयात केलेले उमेदवार नाहीत, ते ज्या ह्या वार्डातच राहतात, ते इथल्या हक्काचं नेतृत्व आहे. तुम्ही त्यांच्या मागं ठामपणे राहा. जे आयात केलेले उमेदवार आहेत त्यांना त्यांची जागा दाखवून द्या, त्यांना आहे तसं परत गंगानगरला पाठवून द्या. आपल्या भागाचा फंड हा त्यांनीच आधी पळवलाय.
हम्म.
जेव्हा ते होते सत्तेत त्यांनी ह्या कचरा डेपोचं काय त्याला म्हणतात,
निधी आलेला,
हा कचरा डेपोच्या जीवावरती तो निधी घेऊन त्यांनी त्यांचा वार्ड सुधारवलाय.
हम्म.
आणि आता तेच लोकांना खोटे आश्वासन काही पण देतात ते, ह्याच्या भूल तापाला ते बळी न पडता त्यांनी संतोष भाऊंच्या मागं कमळाच्या बटना मागं उभं राहावं एवढंच.
हम्म. हम्म.